शिर्डी परिक्रमा आहे. या परिक्रमेचा ध्वजारोहण आपण एक तारखेला केलेला आहे. आपण सर्वांनी या परिक्रमा सोहळ्यामध्ये उपस्थित राहून बाबांच्या सानिध्यामध्ये आपला जास्तीत जास्त वेळ घालावा, वेळ व्यतीत करावा. गोरेगाव ते शिर्डी पालखी सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित या सोहळ्याचे आयोजक रामचंद्र गोवेकर, त्याचप्रमाणे प्रमोद काका काकडे, संजय गोवेकर, विनायक शेळके आणि श्रीयुत जगताप, त्याचप्रमाणे अश्व चोपदार श्रीयुत तुकाराम कोळी, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान आदरणीय काशिकानंदजी महाराज, शिर्डी येथील सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे green and clean Shirdi foundation चे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व या पालखीमध्ये आलेले सर्व साई भक्त, आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सुमारे चौदा वर्षापासून सुरू झालेला हा पालखी सोहळा आहे आणि पाचशे साई भक्त या ठिकाणी या सोहळ्यामध्ये उपस्थित असतात.
दहा दिवस येणे आणि दहा दिवस जाणे असा पायी पालखी सोहळा असतो. तर आपलं सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आपण या ठिकाणी आल्याबरोबर मी ज्यावेळेस रथ पाहिला त्या त्या बरोबर लगेच मनामध्ये जे आहे ते माऊलींचा रथ आणि तुकाराम महाराजां तुकाराम महाराजांचा रथ जो आहे तो डोळ्यासमोर उभा राहिला आणि ते वातावरण जे आहे, मी ते माळशिरसला एकदा या उत्सवामध्ये सहभागी झालो होतो, ते वातावरण माझ्या मनामध्ये निर्माण झालं. शिर्डी माझे पंढरपूर हे जी बाबांची आरती जी आहे तशी आरती जी आहे माझ्या डोळ्यासमोर उभं राहिली. तर अत्यंत चांगला नीटनेटका सोहळा या ठिकाणी पार पडला. या सोहळ्याचं हे पहिलंच वर्ष आहे. या हा सोहळा हा रिंगण सोहळ्याचं हे पहिलं वर्ष आहे. हा सोहळा आयोजित करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. थांबतो. ओम साईराम. करतो.
खरं तर सीओ साहेबांनी याचं स्वागत केलेलेच आहे, परंतु कोरेगाव येथून आवर्जून आपल्या शिर्डीला उपस्थित या पालखी सोहळ्याला सर्व पालखीसोबतचे सर्व भक्तगण, सर्व शिर्डी शहरातील आपले पदाधिकारी आणि विशेषतः आजच्या या स्वागत कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला ते सर्व आपली ग्रीन क्लीन शिर्डी टीम, अजित पारख आणि सर्व सदस्य. मुळात अचानक ठरलेला हा स्वागत सोहळा आणि त्याला प्रचंड मिळालेला हा प्रतिसाद आणि अतिशय उत्साहपूर्ण हे जे वातावरण निर्माण झालेलं आहे, त्यामुळे अजितजी पुढच्या वर्षी हा जो सोहळा आहे हा अत्यंत भव्य स्वरूपात आपण करायचा आहे. त्याला साईबाबा संस्थान असेल, शिर्डी नगर परिषद असेल, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व आपण अतिशय मोठ्या मैदानामध्ये आणि लोकांना बघता येईल, लोकांना त्याचा आस्वाद घेता येईल आणि सर्व वातावरण भक्तिमय होऊन जाईल अशा पद्धतीने निश्चित आपण पुढच्या वर्षीच्या या स्वागताचा सोहळा आहे देदीप्यमान असा आपण करूया. आणि सर म्हटले तसं अगदी हुबेहूब शिर्डी माझी पंढरपूर ही जी आरती आहे ती आज इथं अवतरलेली आहे. आपली महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती अत्यंत आध्यात्मिक परंपरा आहे. संत ज्ञानेश्वर असतील, तुकाराम महाराज असतील, सर्व संतगण असतील, आपले बाबा असतील, अशी आध्यात्मिक परंपरा आपण सर्व लोक ही आपण पुढे नेत आहोत. याच्यामध्ये जे जे सहभागी आहेत त्या सर्वांचं मी खरं आभार मानतो आणि शिर्डी नगर परिषदेच्या वतीने, सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपल्या सर्व पालखी सोहळ्याचे पुन्हा एकदा आपण स्वागत करतो आणि ज्यांनी आयोजित करला केला त्यांचे देखील मी आभार मानतो. धन्यवाद.
येत्या तेरा फेब्रुवारीला होणाऱ्या शिर्डी परिक्रमेच्या पार्श्वभूमीवर आज पाच फेब्रुवारीला कोरेगाव येथून माऊलीच्या रथाला जी बैलजोडी असते त्या बैलजोडीच्या बरोबर एक पालखी रथ आलाय. Green and clean Shirdi foundation वर शिर्डी ग्रामस्थांची अशी पूर्वीपासून इच्छा आहे का हा आठ दिवसीय महोत्सव व्हावा. कदाचित बाबांना मान्यता असेल की ही त्याची सुरुवात आणि पुढील वर्षापासून सन्माननीय दिघे साहेब, सन्माननीय गाडीलकर साहेब यांनी सूचना केली की हेच रथ रिंगण आपण फार मोठ्या प्रमाणात करू. बाबांची इच्छा होती, आज त्याची सुरुवात झाली आणि पुढील वर्षीपासून या परिक्रमा महोत्सवाचं या निमित्तानं आठ दिवसीय कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. या पालखीचं वैशिष्ट्य की आज त्यांनी शिर्डी शहरात प्रवेश करून प्रथमतः शिर्डी परिक्रमा केलेली आहे. पूर्ण चौदा किलोमीटरची अतिशय भक्तिमय वातावरणात शिर्डी परिक्रमा करून त्यांनी आज खंडोबा मंदिर येथे आगमन झालंय. मी सर्व महाराष्ट्रातून, अखिल भारतातून येणाऱ्या पालख्यांना विनंती करतो की ते ज्या ज्या वेळेस शिर्डीमध्ये येतील त्यांनी ज्या पूर्ण प्रवास जेव्हा पायी करतील, येताना त्यांनी शिर्डी परिक्रमा करावी आणि मगच साईंचं दर्शन करावं अशी विनंती मी त्यांना करतो. आणि आज या पालखीनं खऱ्या अर्थानं ती देखील एक सुरुवात झालेली आहे. या स्वरूपाचं एक जे भक्तिमय वातावरण शिर्डी शहरात या निमित्तानं तयार झालंय त्याला तोड नाही. आणि यामागं केवळ आणि केवळ फक्त सद्गुरू साईनाथ महाराज आहे का त्यांच्या इच्छेशिवाय काय होऊ शकत नाही. मी पुन्हा एकदा कोरेगाव येथून आलेल्या सर्व टीमचं अतिशय मनापासून धन्यवाद करतो. या संपूर्ण इव्हेंटला तारुभाऊ यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल केलं. त्यांची साई निर्माण करिअर अकॅडमीची टीम, त्याचप्रमाणे साई निर्माण इंग्लिश मीडियमची संपूर्ण टीम, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज माऊली मंदिरातील सर्व काशिकानंदजी महाराजांच्या मंदिरातील सर्व वारकरी छोट्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं टाळ मृदुंग वाजवून भक्तिमय वातावरण त्याचं पूर्ण साथ दिली. त्याचप्रमाणे सर्व मान्यवर पत्रकार बंधूंचं, शिर्डी ग्रामस्थांचं मी मनापासून धन्यवाद करतो. आणि या निमित्त शिर्डी पोलीस स्टेशनने देखील एक विशेष सहकार्य केलेलं आहे. शिर्डी नगर परिषदच्या टीमने देखील या ठिकाणी फार मोठी विनंती केली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सर्वजण याची डोळा याची देहा हा सोहळा पाहण्यासाठी आले आणि म्हणून त्याची एक आनंद मोठ्या प्रमाणात वाढलाय, म्हणून तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद. मी या निमित्तानं एक गोष्ट सांगू इच्छितो की शिर्डीमध्ये हा उत्सव फक्त तेरा फेब्रुवारीचा नसून नित्य परिक्रमा सुरू झालेली आहे. रोज सकाळी साडेपाच वाजता द्वारकामाई मंदिर येथे आरती करून आमचे काही शिर्डीकर, ग्रीन अँड क्लीन शिर्डीची टीम, त्याचप्रमाणे जगभरातून आलेले काही भाविक अशी रोजच शिर्डी परिक्रमा करतात. मी तुम्हाला असं विनंती करतो की ज्या ज्या वेळेस तुम्हाला शक्य असेल त्या त्यावेळेस तुम्ही परिक्रमा करावी. उत्तमरावजी मते, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराजांचे, काशीकरांजी महाराजांची यांचा भक्तपरिवार देखील यात मोठ्या प्रमाणात सहभागी होतो. मी पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो.
कोरेगाव येथून आलेल्या या पालखीचा या ठिकाणी उभं रिंगण पार पडलं. या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की येथे येतानाही पायी येते आणि जातानाही पायी येते. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी प्रथमतः रिंगण पार पडलेलं आहे. याबद्दल त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. सन्माननीय काशिकानंद महाराज यांचा सत्कार प्रमोद काका प्रमोद काका काकडे यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. त्यांनी तो स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. आपण ह्या रिंगणचे आयोजक श्री काकडे साहेब यांचा सत्कार करावा. आनंदजी शेळके यांचाही सत्कार या ठिकाणी संस्थांचे कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब हे करीत आहेत.
ओम साईराम. आज खऱ्या अर्थानं ह्या शिर्डीच्या मातीचा मी ऋणी झालो आहे आणि शिर्डीकरांनीही मला भरभरून माझ्या साई पालखी सोहळ्याला प्रेम दिला आहे. साई संस्थानचे गाडीलकर साहेब, आमचे महाराज काशिकानंद महाराज यांचाही आत्ता आशीर्वाद भेटला की दरवर्षी हे असंच घोडं रिंगण हो. आम्ही तर बाबांच्या आणि खंडेरायाच्या समोर सांगतो, चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हा सोहळा राहणार आहे. त्यामुळे महाराज तुमचा असाच आम्हाला सर्वांना डोक्यावरती हात ठेवून आशीर्वाद द्यावा. तुम्ही पण साहेब द्या. तर मी ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनचं खूप खूप आभार मानतो आणि शिर्डी ग्रामस्थ यांचंही मी हृदयातून आभार मानतो. आणि माझ्या साई माऊलींना एवढं मला स्वीकारलं, माझ्या साई भक्तांना स्वीकारलं. बाबांचं तर मी कशा पद्धतीने आभार मानावं हे मला समजत नाही, कारण ती माझ्या आईच आहे. ओम साईराम, ओम साईराम.
धन्यवाद महाराज. यानंतर.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.